नमस्कार.
कशा आहात?
ठीक.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या उपक्रमातून आम्ही तुमच्याशी झटपट संवाद साधणार आहोत. तुम्ही तयार आहात?
होय.
पहिला प्रश्न, स्वातंत्र्य दिनाची एखादी आठवण.
एकोणीसशे शहाण्णवचा झेंडावंदनचा कार्यक्रम नगरपालिकेमध्ये.
अहमदनगर तुमच्यासाठी काय आहे?
माझ्यासाठी एक तो विचार आहे.
आवडते महापुरुष?
छत्रपती शिवाजी महाराज,
आवडतं राजकीय व्यक्तिमत्व?
माननीय अटल बिहारी वाजपेयीजी,
अहमदनगरमधील आवडतं पर्यटन स्थळ?
भुईकोट किल्ला.
स्वातंत्र्य दिनाचा तुमचा संकल्प काय असेल?
नगर शहराचा जो विकासाचा जो अनुशेष आहे तो या निमित्तानं भरून काढण्याचा माझा एक संकल्प आहे. आणि गेल्या अनेक वर्षामध्ये जे शहरामध्ये जी शहराची अवस्था झालेली आहे त्या अवस्थेतून त्याला नगर शहराला बाहेर काढण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे हा माझा खऱ्या अर्थाने संकल्प असेल.
तात्या, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ह्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे संकल्प परिपूर्ण होत हीच इच्छा.
धन्यवाद.